नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. REALESTATE Pedhiमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण काल परवा विषय घेतला तो पिंपरी चिंचवडचा. आता पिंपरी चिंचवडमधलाच हा कुदळवाडी हा विषय घेऊयात आपण. म्हणजे कुदळवाडीमध्ये 850 एकरमध्ये लोकांचं खूप मोठ्या प्रमाणावर काय म्हणतात त्याला बुलडोझर लावून अगदी देवळं, मशिदी, त्याच्यानंतर तुमची घरं, फॅक्टरी सगळं पाडलं. म्हणजे माझ्या माहितीत काही काही लोकांचं तिथे 30-30 वर्ष वर्कशॉप होते त्यांच्या, आणि हे 30-30 वर्ष वर्कशॉप तिथे चालवत होते. त्या 30-30 वर्षाच्या वर्कशॉपमध्ये प्रत्येक वर्कशॉपमध्ये कमीत कमी 25 एक लोकं कामाला होती. अशी असंख्य वर्कशॉप्स होती आणि ह्या वर्कशॉप्समध्ये ही वर्कशॉप्स आज बंद पडलेली आहेत. आता ही वर्कशॉप्स जेव्हा बंद पडलेली आहेत काय, त्यावेळीस आपल्या ह्याचं किती नुकसान झालेलं आहे, काय म्हणतात त्याला, म्हणजे किती लोकं बेरोजगार झाली, फॅक्टरीवाले बेरोजगार झाले, त्याच्यावर काम करणारे बेरोजगार झाले, त्यांना सप्लाय करणारी लोकं बेरोजगार झाली, तिथे चालणाऱ्या छोट्या मोठ्या चहाच्या टपऱ्या बंद झाल्या किंवा हॉटेल्स छोटी मोठी बंद झाली, राहणारी लोकं बेघर झाली. तिथे त्या यांच्यावर अवलंबून असलेली जी काही काय धुणं भांडी करणाऱ्या त्या घरकाम करणाऱ्या बायका वगैरे हे बेरोजगार झाले आणि बेघर पण झाले. काय ह्याच्यामुळे आपला किती मोठ्या प्रमाणावर GST बुडाला, किती मोठ्या प्रमाणावर आपल्याला ह्यांच्या फायद्यातनं इन्कम टॅक्स होता तो बुडाला. म्हणजे माझं यांच्यावर ॲक्शन घेतलं याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे. तुम्ही ॲक्शन 100% घ्या, बेकायदेशीर गोष्टी तुम्ही 100% पाडा, पण आज 30-30 40-40 वर्ष समजा तुम्ही त्या जागेवर तुम्ही आहात आणि तिथे तुम्ही इन्कम टॅक्स भरतायत, तुम्हाला शॉप ॲक्ट तुम्हाला गव्हर्नमेंटचे, म्हणजे हे सगळे गव्हर्नमेंटचे आहेत, शॉप ॲक्ट गव्हर्नमेंट काढून देतं, इलेक्ट्रिसिटी मीटर गव्हर्नमेंट देतं, पाण्याचं कनेक्शन गव्हर्नमेंट देतं, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर टॅक्स पण लागलेला आहे, टॅक्स पावत्या गव्हर्नमेंटने त्याचा टॅक्स पण कलेक्ट केलेला आहे. पण मग हे सगळं हे समजा बेकायदेशीर होतं तर ह्या बेकायदेशीर ह्याला टॅक्स कसा लागला? मग टॅक्स लागला तर दुप्पट लागायला पाहिजे होता. पाण्याचं कनेक्शन कसं मिळालं, इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन कसं मिळालं त्याला, त्याला तिथे तुमचा GST number त्या पत्त्यावर कसा मिळाला, ROCमध्ये कंपनी कशी रजिस्टर झाली, त्याच्यानंतर तुमचं काय म्हणतात त्याला ROCमध्ये कंपनी कशी रजिस्टर झाली, तसंच GST number कसा मिळाला, सगळ्या गोष्टी तुम्ही रिटर्न्स बिटर्न्स त्याच ह्याच्यावर, इन्कम टॅक्ससुद्धा त्याच पत्त्यावर तुम्ही फाईल केलेले आहेत. मग ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी रेव्हेन्यू घेतला म्हणजे कुठेतरी गव्हर्नमेंटनी यांच्या बेकायदेशीर याला प्रोत्साहन दिलेलं आहे.
माझं म्हणणं नाही की तुम्ही तिथे त्यांना आज तुम्ही त्यांना एक का आज एवढी लोकं आपल्याकडे आधीच बेरोजगारी आहे आणि या बेरोजगारांमध्ये तुम्ही ॲडिशनल बेरोजगारी केलेली आहे. हा रेड झोन होता किंवा दुसरा कुठला झोन होता हे गव्हर्नमेंटला आधी माहिती नव्हतं. त्या जागा जेव्हा तिथे बांधकाम होत होतं त्यावेळेस गव्हर्नमेंटला माहीत नव्हतं कॉर्पोरेशनमधली लोकं काय करत होते. पाण्याचं कनेक्शन देताना ती कोणी पैसे कोणी कनेक्शन दिलं ते विचारता आलं नाही कधी. आपण इथे तुम्ही फालतू गोष्टीसाठी कम्प्लिशन किंवा कमेन्समेंट आणि हेन तेन मागतात, एवढं तिथे हे होतं, तिथे तुम्हाला कुठे कधी कमेन्समेंट विचारायला गेलात नाही किंवा कम्प्लिशन विचारायला गेला नाहीत तुम्ही. कारण का त्यावेळेस कुठल्या तरी नेत्याचं संरक्षण होतं म्हणून. मला लोकांचं पण एक हे आहे, पण कसं आहे, नाईलाज को इलाज क्या हा प्रकार आहे. तिथे तुम्ही आणि आजही इथून पुढे मी आजही सांगतो लोकांना की तुमचं असं कुठे असेल तर त्याची तुम्ही आत्ताच तजवीज करा, कारण उद्या हे गव्हर्नमेंट तुम्हाला 2 दिवसाची नोटीस देऊन पाडून टाकेल. पण कुदळवाडीचं 850 एकराचं जे बांधकाम पाडलेलं आहे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं नुकसान झालेलं नाही आहे का? गव्हर्नमेंटचं नुकसान हे जे काही टॅक्स त्यांना आता गव्हर्नमेंटला मिळणार नाही आहे, गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स मिळणार नाही, GST मिळणार नाही आहे, प्रॉपर्टी टॅक्स मिळणार नाही, पाण्याचा टॅक्स मिळणार नाही, वीज बिलाचे हे मिळणार नाही आहे. आज ह्या विस्थापित लोकांना माझं म्हणणं आहे गव्हर्नमेंटने दुसरी जागा द्यावी, विकत द्यावी, लेजिटिमेट जागा द्यावी, विकत द्यावी. तिथे त्यांना 20 वर्षाच्या स्पॅनमध्ये त्यांच्याकडनं पैसे रिकवर करावेत, गव्हर्नमेंटचा टॅक्स चालू होईल, गव्हर्नमेंटच्या सगळ्या गोष्टी चालू होतील, गव्हर्नमेंटचं उत्पन्न वाढेल, आणखीन एक लोकांना धडा शिकवला जाईल. आणि तो प्लॅन्ड करा तुम्ही. हे अनप्लॅन्ड होतं, हे अनप्लॅन्ड होतं आणि हे निवडणूक झाल्यावर तुम्ही केलं. निवडणुकीच्या आधी गेल्यावर महेश लांडे तिथून निवडून आले असते का पैलवान? मग असं तर बेकायदेशीर कितीतरी गोष्टी आहेत, त्या का नाही पाडत आहेत गव्हर्नमेंट? आमच्या डेक्कनची मशीद बेकायदेशीर आहे, ती का नाही पाडत आहे गव्हर्नमेंट? ज्यांनी तिथे पैसे गुंतवलेले आहेत त्यांचं आज किती नुकसान झालेलं आहे. कर्ज काढून ज्यांनी काही केलं असेल त्यांना किती तिथे मोठं नुकसान झालेलं आहे. आज फायदा कोणाचा झालेला आहे?
फायदा कोणाचा झाला नाही, तोटा मात्र गव्हर्नमेंटचा पण झालेला आहे आणि ज्यांची जागा होती ते बेरोजगार बेघर झाले, बेरोजगार झाले, त्यांचा पण तोटा झालेला आहे. म्हणजे हा तोट्यातला हे आहे. गव्हर्नमेंटनी त्यांना दुसरी जागा दिली, ती विकत दिली जागा, तर त्या जागेवर विकत दिल्यानंतर ते पण गव्हर्नमेंटला पैसे मिळतील, त्याच्यावर नवीन टॅक्सेशनप्रमाणे पैसे मिळतील, पाण्याचं कनेक्शन, रोजगार वाढेल, परत ते बिझनेस चालू होतील, त्याच्यातनं इन्कम वाढेल, इन्कम टॅक्स मिळेल, GST मिळेल. किती लोकांचं हे होईल. आज काही लाख लोकं त्याच्यामुळे बेघर झालेत, बेरोजगार झालेले आहेत. परत नव्याने उभारायचं सगळं संकट एवढं मोठं आलेलं पडलेलं हे सगळं बघून काय आनंदाने लोक हे झाले असतील. परत तो हे जे कॉर्पोरेशन बिर्पोरेशन जी लोकं आहेत, गव्हर्नमेंटची जी लोकं आहेत, ही अगदी धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहेत का हो? तिथे करप्शन होत नाही का हो? यांनी बांधकाम केलं, हे टॅक्स वगैरे घेतले, त्यावेळेस जे लोक पैसे घेत होते, कलेक्ट करत होते, ते पैसे घेत नव्हते का? माझ्या दृष्टीने ठीक आहे हे पाडलं, पण माझ्या दृष्टीने हे जेव्हापासनं आहे तेव्हापासनाच्या सगळ्या कमिशनर, बांधकाम करणारे ऑफिसर्स जे आहेत ते, त्याच्यानंतर जे काय म्हणतात अतिक्रमण विभागातली जी लोकं आहेत, या प्रत्येकावर ॲक्शन घेतली पाहिजे. प्रत्येकाचे तुमचे काय म्हणतात त्याला ते रिटायर झाल्यावर काय मिळतं आपल्याला, पेन्शन बंद करून टाकायला पाहिजे, त्यांच्याकडनं पण रिकव्हरी करायला पाहिजे. ते तेवढेच दोषी आहेत, घाला 3-3 वर्ष सगळ्यांना आतमध्ये. इथून पुढे असं बेकायदेशीर बांधकामं होणार नाहीत तुमची. म्हणजे सामान्य माणसाचं काहीच राहिलेलं नाही आहे. नीरव मोदी पळून गेला, तुमचा तो दुसरा मोदी त्याच्या आधी तो पळून गेला, विजय माल्या पळून गेला, ही सगळी लोकं पळून गेली इकडे लोकांना म्हणून. आणि हे बिचारे गरीब लोकं इथे आज इथे जाऊन काम करून पैसे कमवणारी लोकं आहेत, यांना तुम्ही अडकवतात. यांना तुम्ही म्हणजे सामान्यांचं सरकार, म्हणजे सरकारने सामान्यांचं का, सामान्यांचं आहे का कोणाचं आहे? किती मोठं, किती कोट रुपयाचं नुकसान झालेलं आहे कुदळवाडीच्या प्रकरणामध्ये. जे पाण्याचं कनेक्शन ज्यांनी कोणी दिलेलं आहे त्या प्रत्येकावर ॲक्शन घ्या तुम्ही. ते गव्हर्नमेंट घेणार नाही. कोर्टाला कोर्टाने हे करायला पाहिजे.
याच्यावर कोणीतरी PIL दाखल, मी स्वतः PIL दाखल करेल, पण मला माहिती द्या तुम्ही. ज्याला कोणाला याच्यात मला माहिती द्यायची असेल त्यांनी खाली कमेंटमध्ये टाकावं, मी त्याच्याशी संपर्क साधेल. आज एवढंच, धन्यवाद.